उलट बघितलं का?
हा.
एकदा दिलं ना ते वेडा करते म्हणजे.
हा.
इथे चटया टाकून.
हा. Hi everyone, welcome back to channel. Good morning. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी. काल माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं बोरनान होतं. तर मस्त छान बोरनान वगैरे सगळं केलं. त्याचा व्लॉग मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत, यूट्यूब चॅनलवर आहे. खूप छान सिम्पल असं डेकोरेशन वगैरे मस्त केलं होतं. आणि आज संडे पण आहे, तर विचार केला की आज संडे स्पेशल काहीतरी मस्त, हां हां संडे स्पेशल काहीतरी मस्त प्लॅन करूया. आजी म्हणजे आई, अजिंक्य वगैरे सगळे येणार आहेत फॅमिली. तर इथे आल्यानंतर इथे थोडा वेळ आम्ही छान बसू, गप्पा वगैरे मारू. त्यानंतर आवरून आम्ही एका मस्त ठिकाणी जाणार आहोत. तर कुठे चाललोय तो स्पॉट मी तुमच्यासोबत शेअर करते. संडेला नाशिक म्हटल्यानंतर खूप एकदम स्पेशल गोष्ट आहे ती, तुम्हाला कळालीच असेल. तर तिथे जाणार आहोत आणि खूप छान प्लेस आहे. मी पहिल्यांदाच चाललेली आहे. तर तुम्हाला पूर्ण दाखवेलच मी कुठे चालली ते. नेक्स्ट संडेला तुम्हीही प्लॅन करू शकतात. तर चला आता सगळ्यांचं आवरलेलं आहे, मी माझं आवरून घेते. आणि अद्विकाचं पण छान आवरले बघा, अद्विका छान रेडी झाली आहे. मग आई आणि ते आले की आम्ही निघू. हे ना हिला नुसतं हेच लागतंय. आणि अद्विकाने बघा विहाचे खेळणे सगळे अद्विकाच खेळतीये, विहाला काहीच खेळू देत नाही. <laughs> हे बघ कसा इथे बघा किती पसारा घातलाय, हा सगळा अद्विकाने पसारा घातलाय. चल हे टेडी आणि ते घे तिकडे. चल आजी येतेय, मामा येतोय, चला चला चला. हे घे, हे नाही तिकडे जा, आजीला मामाला दाखव. हा आली की.
तर सगळं घरातलं आवरून झाल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत मिसळ खाण्यासाठी, कारण की आज आहे संडे आणि संडे स्पेशल म्हटल्यानंतर मिसळ तर आलीच. त्यामध्ये छोटीशी काहीतरी पिकनिक करावी किंवा दोघीजणी छोट्या आहेत तर त्यांना छान असं खेळता येईल आणि छान वेळ असा घालवता येईल पूर्ण दिवस, असं आम्ही ठरवलं होतं. तर पूजाच्या घराच्या साईडलाच इथे विठ्ठला मिसळ म्हणून खूप फेमस मिसळ आहे. तर आमचा प्लॅन झाला की चला आपण तिकडे जाऊया आणि तिथे छान लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन वगैरे भरपूर काही काही आहेत. मी तर पहिल्यांदाच चाललेली आहे या प्लेस, त्यामुळे पूर्ण हे ठिकाण बघून झाल्यानंतर आणि मिसळ टेस्ट केल्यानंतर मग मी तुम्हाला सांगते की कशी होती ते. पण तिने सांगितलं की इथली मिसळ खरंच खूपच टेस्टी आहे, थोडी वेगळी टेस्ट आहे. आणि बाकीही इथले जे अजून भरपूर वेगवेगळे पदार्थ आहेत, जर तुम्हाला मिसळही खायची नसेल तर अजूनही बाकी तुम्ही ट्राय करू शकतात. आणि सगळ्यात मेन म्हणजे ना इथला जो हा एरिया आहे तो भरपूर मोठा आहे, गार्डन आहे, त्यानंतर वेगवेगळे प्राणी आहेत, म्हणजे जसं घोडा, उंट यावरही तुम्ही बसू शकतात आणि लहान मुलांना खेळण्यासाठीही भरपूर अशी प्लेस आहे. इथे बसण्यासाठी छान जागा आहे. आणि इथे आम्ही आल्यानंतर ना आजचं वातावरण इतकं सुंदर होतं, म्हणजे थोडंफार आभाळ आलेलं होतं, अशी पूर्ण थंडीही नव्हती आणि ऊनही नव्हतं, त्यामुळे ना इतकं छान वाटत होतं. आणि रविवार असल्यामुळे गर्दी तर खूपच होती. तर चला आता तुम्हाला पुढचं मी काय काय आहे ते दाखवते, ते तुम्ही बघा.
हा हा, काढू ना. Chocolate bowl, game zone, game zone. हे बघ, असं झाडाखाली बसायला पाहिजे. हे अगं, हे खूपच मोठं आहे. वाटतं का बाहेरून बघून इतक्या लांब लोक येत असतील म्हणून? हे बघ, हे वाव, हे बघ इकडे.
₹100 received on PhonePe.
भरपूर काही काही गेम आहेत का? इकडे.
हा ना. इथल्या इथेच व्हायची चुकामुक.
इथे आपण
हा, ती उतरायची नाही मग, उतरायची नाही मग. एक चक्कर मारून येऊ.
हा, चक्कर मारून.
ते बघ तिकडे बघ,
सारखा तो उलट येतो.
इकडे बा एक साईडला.
उलटा आलाय, उलटा आला उलटा.
हा, एकटी नाही बसणार.
हे दोन्ही तर एकच कसं. हा, ते गोंधळ झाला. आणि चांगले लहान मुलांना खेळायला.
है ना, भरपूर आहे.
भरपूर म्हणजे.
पेरूची वाडीपेक्षा चांगलं आहे.
हा.
चांगलं आणि ना भरपूर जागा आहे बसायला. सगळे छोटे छोटे झाड आहेत पण
बघ ना, एवढं.
मोर आलाय आता.
इकडनं घोडा चालला. घोला घोडा घोडा घोला
दाखवलं, घोडाही दाखवलाय तुला.
घोला.
तुला पण दाखवलं बाबा.
अगं ती कन्फ्युज झालीये. हा ना.
एक मिनिट.
बायका बघ ना मोठ्या चांगल्या चांगल्या.
लोक तर असे ते चान्सेस मिळू देत नाही बसायला.
हा ना,
इथं सेल्फी स्टिकवर राहायचंय का उभा आपण?
ते काय करायचं ते समजत नाही.
सगळे तोंडाकडे पाहत राहतात.
हा, ते बघ ते डान्स करताय तिथे. ही राहील का उभी नुसती? नाही राहणार ही, घाबरून जाते. हा, ती उगीच काहीतरी.
व्हिडिओ बाजूलाच राहील.
हा, ते किती छान वाटते ना सावली. हा, बापरे, इथे टॅटू बिटू.
हे यांचं डान्स.
रील चालू असते.
हा.
जायचं का इकडनंच मध्ये?
हा, चल.
आईला येईल ना उतरता?
हा, ये.
तिकडनं
नाही, इथूनच उतर. येईल का उतरता?
30 मिनिटं आहे ना, तोपर्यंत आपण फिरणार. 30 मिनिटं लागेल तो बोलला, तोपर्यंत फिरणार होईल.
म्हणजे हे आहे का, लावलं का नंबर?
मग तरी झाडाखाली तरी नंबर लागला पाहिजे.
हा. लोक काय, काही लोक आंब्यांचा वास येतोय, मोहर है ना. हे किती छान छान आहे बघ ना. हे बुट्ट आहे.
तोंड पाय किती पाक आहे आजच्या.
इकडे हे बघ, ट्रेन आली, ट्रेन आली. ते बघ, ते काका आहेत समोर. ए, गाडीत बसायचं का? गाडीत इथे खेळते काय बघ इथे. ती जाणार कशातच नाही, तिकीट काढू नाही उपयोग. हात नसतो लावायचा, करंट लागतो.
चालेल ना एवढी एवढी गाडी नाही बसायची तुला उडी मार.
नाही बसणार अगं ते, उगीच नको उडी बिडी मारायची.
ही गाडी
आपले झोके बिके बरे आहेत, ते खेळेल ती गुपचूप.
बघ ती जाईल एकदम भरकन झोपेल.
ए, ए.
काय घसरगुंडी खेळायची?
हो हो.
मला खेळायची, मला खेळायची. मोठं आहे का?
किती छान वाटतंय अगं त्या आंब्याच्या ह्याच्यामधनं यायचं असं मस्त. हा हा, चढा. थांब थांब, नाही, इकडून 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 इकडून. ए, नंबर आला, नंबर आला, नंबर आला. चला.
चल बेटा, थोड्या वेळाने.
चला, हा, परत ये.
परत ते पाहिजे.
आले आले, हाक मारली, पळाला त्यो.
ते नंबर निघून जातो ना.
हा. छान वाटतंय बघ इकडे. हा ना.
पेरूच्या
नंबर आला, नंबर आला, नंबर आला.
मसाला भात आहे ना?
हाताला लागेल ते, नको नको रे ई.
हे ते खाणे घाण आहे बेटा, चिची आहे ते, चिची आहे चिची.
ते असं
पावसासारखं झालं ना, गरम झालं.
वरती आंब्याचा वर.
नको रे बेटा, शांत बस, तिला मोबाईल दे रे.
नाही नाही,
ए आद्विका,
बघ त्याचा मोबाईल.
मोबाईल हो आता काय ती वाढणार नाही.
मोबाईल पाहिजे कोणा.
दाखव बाबा मोबाईल, दिवसभर तुझ्याकडे राहील मोबाईल आणि टीव्ही.
आणि कळतंय बरं का ते आपल्याला बोलता असं.
अनोळखी आहे, ओळखीचं नाही, आपलं नाही दिसत नाही. हा ना.
चला.
का ग?
हा?
दोन कांदा भजी, एक बटाटा भजी सांगा, म्हणजे दोन टेस्ट बघू लागतंय अजून.
चालेल.
कोण आहे
ते बघ ना, हा ना.
बाला आता हात लावून घेतलं बाळा.
हे? कोण आहे? कोण आहे?
कोण बाला बाळा बाळा बघ, बाळाने किती केस ठेवले बघ का.
कोण आहे?
जा त्या आद्विकाची खेळ जा.
कोण आहे?
तिला हात धरेल का बरं का अशी?
तिला इकडेच बघायचंय.
मोबाईल.
हे बघ कोण आहे इकडे बघ, कोण दिसतोय?
पडलं.
खूप छान आला.
ब्रश करून यावं लागतं.
एखादा पदार्थ आवडला का? हम्म, हम्म, हम्म.
मस्त एकदम वेगळं आहे.
गौरी
अगो बाई, फोटो काढा, फोटो.
दे मला दे. हा हा
तेवढं कळतंय बघ ना.
हा.
अद्विकाला दे, अद्विकाला दे, दे तिला दे.
हेल्परला बनव या साफ करायला.
छान आहे पापड.
किती पाव पाहिजे रे
इकडेच आहे बर का, इकडेच आहे वाटतं. बाकीच्या इकडे.
आले आले.
आलं.
सांगायचं
ड्रेसवाले
यांना सांभाळा बरं का.
हा ना, ते बघ माल नको, लगेच हे देऊन टाकलं.
तुमच्या इकडे ठेवा.
थांब थांब थांब, देणार आहे देणार आहे. पाहिजे का? थांब पिल्ला, अगं थांब ना थांब ना, वेडी का तू? हा बस आलं.
ते उचलून घेते त्याच्यामध्ये. कधी येईल? छान आहे ना
चांगले का? बस बस बस, संपलं. तू खाणार आहे का? हे बघ पाव दे, मी देते. हे घे. तुम्हाला हिला तुला दे पापड, पापड घे ना.
आहे इकडे पापड आवडले का? अरे
वेगळी टेस्ट आहे, मस्त आहे.
फिरून टाक अजून तिकट.
हम्म हम्म
एकदा दिलं ना ते वेडा करते मग ते. हा, म्हणून असं फोटो काढते एक उभा उभा.
हा. हम्म, रसरशीत आहे, मस्त आहे, रसरशीत आहे.
भरपूर वेळ इथे एन्जॉय केल्यानंतर मिसळ खाल्ल्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत. आणि खरंच सांगते, ही प्लेस खरंच खूप अमेझिंग आहे.
छान आहे लहान मुलांनाही खेळण्यासाठी. आणि फॅमिली पिकनिक करायची असेल किंवा तुम्हाला जर फॅमिलीसोबत छान असा वेळ घालवायचा असेल ना, तर नक्की एकदा या. आणि मिसळ तर खरंच खूपच छान होती. तर चला, आजचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि तुम्ही
जर या पहिले या ठिकाणी आलेल्या असाल आणि मिसळ खाल्ली असेल तर तुम्हाला हे ठिकाण कसं वाटलं आणि इथली मिसळ तुम्हाला कशी वाटली मला हेही कमेंटमध्ये सांगा. तर चला, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.